नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Rising Star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवरती कोंबड्यांची लहान लहान पिल्लं आपापसात भांडतात. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आमच्या फार्मवर कोंबड्यांची लहान लहान पिल्लं आपापसात भांडतात, ते एकमेकांना टोचा मारतात, यामुळे भरपूर पिल्लं जखमी होतात आणि जखमी झाल्यानंतर त्या पिल्लांना त्या ठिकाणी मारून टाकल्या जाते. कारण आपण जर बघितलं असेल की पिल्लाचं थोडं जरी रक्त निघालं तर इतर पिल्लं त्याला जिवंत ठेवत नाहीत, तोपर्यंत टोचा मारत राहतात की जोपर्यंत त्याचा जीव जात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांची लहान पिल्लं आपापसात का भांडतात? कोंबड्यांची लहान पिल्लं एकमेकांना टोचा का मारतात? काय आहे यामागचं कारण? काय आहे याचं 100% सोल्युशन? तर मित्रांनो, याचं सोल्युशन आपल्याकडे आहे. जर या सोल्युशनचा आपण वापर केला तर 100% आपल्या कोंबड्यांची लहान लहान पिल्लं ही आपापसात भांडणार नाहीत आणि आपल्या फार्मवरील कोंबड्यांच्या पिल्लांचा जीव सुद्धा जाणार नाही. मग हा उपाय कोणता व याचा वापर आपल्याला कशा पद्धतीनं करायचा आहे याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा व त्याचबरोबर मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे म्हणून सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो, की माय बाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवर कोंबडीची लहान लहान पिल्लं आहेत, ती आपापसात लढतात, झगडतात, भांडतात, एकमेकांना टोचा मारतात, एकमेकांचं रक्त काढतात आणि शेवटी जोपर्यंत जीव घेतल्या जात नाही तोपर्यंत शांत बसत नाहीत. यामुळे आपलं अतोनात नुकसान होत आहे. यामुळे आपली भरपूर पिल्लं एक्सपायर झाली आहेत आणि होण्याची शक्यता वर्तविल्या जात आहे. मग काय आहे या मागचं कारण, काय आहे यावरील 100% उपाय समजून घेऊया. पूर्वी कसं असायचं की आपल्याकडे कोंबड्या असायच्या, आपण त्या कोंबड्या अंड्यावरती बसवायचो, त्यातून पिल्ले काढत असायचो आणि म्हणून एक कोंबडी स्वतः माता म्हणून त्या पिल्लाचं संरक्षण करत होती. म्हणून कोंबडीचे पिल्ल आपापसात लढून झगडून टोचा मारून मरत नव्हती. काळ बदलला, आता मशीन आल्या, मशीन मधून पिल्ल आली. आज पिल्ल आली पण त्या ठिकाणी आई मात्र गायब झाली. आणि म्हणून मित्रांनो, यांना धाक राहिला नाही, यांना धगारा राहिला नाही. धाक धगारा नसल्यामुळे या पिल्लांचा वाली कुणी नाही, म्हणून कमजोर पिल्लांवरती मोठी पिल्ल अटॅक करतात आणि एकदा रक्त काढलं रे काढलं तर ही जात जिवंत ठेवत नाही. आणि म्हणून मित्रांनो, पिल्लांचा मृत्यू दर या ठिकाणी वाढत असतो. करायचं काय याचं तर सोल्युशन देणारच आहे, पण तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की कुक्कुटपालनातील छोट्यातील छोटी, मोठ्यातील मोठी कोणतीही अडचण तुम्ही आमच्यासोबत शेअर करून करू शकता, त्याचं 100% सोल्युशन. कारण घेऊन आलो आहोत उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मदत करणारी संकल्पना, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, ज्याच्यामध्ये खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी संपूर्ण माहिती, ज्याच्यामध्ये कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, ज्यामुळे कोंबडी आणि पिल्लं आजारी पडणारच नाहीत आणि पडली चुकून मुकून तर त्यावर कोणता औषधोपचार करायचा याबद्दल तात्काळ उपाययोजना, त्यासोबतच हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्लं, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा पूर्ण सहकार्य आपल्याला केलं जाईल.
तुमची इच्छा होत असेल तात्काळ जॉईन होण्यासाठी, पण कसं व्हायचं ते सांगतो. आपण केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आमच्यासोबत जॉईन होऊन सुविधा प्राप्त करू शकता, ज्यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपण लखन सरांना प्रश्न विचारून उत्तर मिळू शकतात. त्यांचा नंबर आहे 8421826262. आणि दर रविवारी 7 वाजता माझं ऑनलाईन सेशन, ज्याच्यात लेक्चर, त्यानंतर 8 दिवसातलं समोरचं तापमान, त्यात कशी काळजी घ्यायची कोंबड्याची आणि प्रश्न आणि उत्तरं. यामुळं तुमच्या कुक्कुटपालनामध्ये आमूलाग्र बदल होणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कोणीही दूर करू शकणार नाही. आता तुमचं म्हणणं असेल की सर फटाफट जॉईन कसं व्हायचं सांगा. तर बघा, तुम्हाला यासाठी जॉईन होण्याची फार सोपी संकल्पना आहे. जॉईन होण्यासाठी एकच काम करायचं मित्रांनो. काय काम करायचं तर तुम्हाला 8421826262वर लखन सरांना फोन करायचा. लखन सरांना म्हणायचं आम्हाला ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. लखन सर तुम्हाला मग माझा व्हॉट्सअप नंबर 8421826262 देतील. त्याच्यावरती तुम्हाला, सॉरी हा लखन सरांचाच नंबर आहे, तर तुम्ही त्याच्यावरती नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 देतील. मग याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं केलं की मित्रांनो तुमचं तात्काळ या ठिकाणी रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आणि मग आमच्या मार्गदर्शनाखाली गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. आता मग या ठिकाणी आपण सगळं बघितलं जॉईन वगैरे होण्याची प्रोसेस. आता ही गोष्ट तात्पुरती ठेवतो, ज्यांना जॉईन व्हायचं त्यांनी व्हा, तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. आता आपली मूळ समस्या काय होती की आपल्याकडे कोंबडीची पिल्लं आहेत. आता झाले कसं की कोंबडीची पिल्लं आता कमी राहील. प्रोफेशनली व्यावसायिकदृष्ट्या विचार केला कोणाकडे 100, 200, 500, 1000, 2000, 5-5 हजार पिल्लं आहेत. आता याच्यामध्ये मग आपण पहिल्यांदा बघूयात की ही अडचण का निर्माण होते, हा कोणता रोग आहे का? तर मित्रांनो लक्षात घ्या, हा रोग अजिबात नाही. उगाच तुम्हाला सांगायचं म्हणून सांगायचं बुवा हा रोग आहे काहीतरी औषधांना द्या, अजिबात नाही, हा रोग नाही, हे लक्षात घ्या. मग कोंबड्या आपापसात टोचा मारून का त्या ठिकाणी एकमेकांना जखमी करतात? बघा या ठिकाणी माता नाही, त्यामुळे त्या स्वतःची दादागिरी प्रस्थापित करण्यासाठी कमकुवत पक्ष्यांवरती, पिल्लांवरती मोठा पक्षी अटॅक करतो. एकदा रक्त काढतो, रक्त काढले की झाला कार्यक्रम, वाजला त्या दिवशी त्या ठिकाणी. मग या पद्धतीनं काय होते व त्यांचं काय व्हायचं होऊ द्या, पण आपले पिल्ले एकामागे एक मरायला लागली तर आपलं तर नुकसान होणार ना, मग आपल्याला टाळायचे कसं? तर लक्षात घ्या, हे होण्यामागचं कारण असं असू शकते की त्यांच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता किंवा खाद्य कमी पडणे. आता आपण आपले फीडर जे भरून ठेवलेत बघा, रोज संपतात का? संपत असतील तर फीडरची संख्या वाढवा आणि एका ठिकाणी फीडर तुम्ही 10 ठेवले तर समजा पूर्ण फार्म तर 10चे 20 फीडर करा. तुम्हाला सांगतो तुमचे 80% सोल्युशन या ठिकाणी निघून जाते.
तर तुम्हाला पहिले फीडर भरून ठेवणे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही कॅल्शियमचा डोस म्हणून ऑस्ट्रावेटचा 2-3 दिवस वापर केला तर यातून सुद्धा त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो सोल्युशन निघते. आणि मुख्य प्रॉब्लेम काय की जी कोंबड्याची चोच असते ही चोच सगळ्यात डेंजर असते. या चोचीला काम दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर मग आपापसात ते भांडणार. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात एक प्रश्न म्हणण्यापेक्षा संकल्पना उद्भवते, सर आम्ही लहान पिल्लांची चोचच कट करून टाकावं का? काय हरकत नाही, पण चोच कट करण्याचा दुष्परिणाम सांगतो की तुमची कोंबडी गावरान आहे असं गृहीत धरल्या जात नाही. मग आज चोच कटिंग करून बरं वाटते, पण मग कोंबडी विकायला गेला, कोंबडा विकायला गेला तर तुमचा कोंबडा क्रॉस आहे म्हणतात, नाही तर हैदराबादी आहे म्हणतात, त्यामुळे विक्रीला अडचण येते. आता विक्रीलाच अडचण येऊ लागली तर मग काय मतलब या गोष्टीचा? मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं की ते आपल्या लहान पिल्लांना दुसरं सोल्युशन बघायचं. एक, खाद्य भरून ठेवलेले भांडे जास्त वाढवले तर. दुसरी गोष्ट आपण काय केले, ऑस्ट्रावेटचा डोस केला. तिसरा उपाय तुम्हाला सांगतो, जबरदस्त उपाय ह्यानं 100% या ठिकाणी इलाज होणार म्हणजे होणार. आता सध्या तुम्हाला सांगतो, टरबूज आहे, खरबूज आहे, काकडी आहे, त्यानंतर टोमॅटो आहे, तर जे जे स्वस्त मिळते, वेस्टेज मिळते ते आणा. आणल्यानंतर साफ करा, त्याला कट करा, कट करून त्यात मीठ टाका, मीठ असं मस्त लावा आणि त्यांच्या पुढे खूप बारीक म्हणून नाही पण अशा फोडी ठेवून द्या, एका ठिकाणी नाही 15, 20, 40 ठिकाणी ठेवून द्या. मग बघा ते खायला लागतील. म्हणजे त्यांना जेवढं बिझी ठेवताल तेवढं तुम्हाला मृत्यूदर कमी करण्यासाठी या ठिकाणी जो आहे मित्रांनो फायदा होणार आहे. आता याच्यासोबत आणखीन एक उपाय सांगतो की पिल्लांना बंदिस्त जास्त ठेवलं तरीही अडचण येऊ शकते, मग बंदिस्त ठेवू नका. मग करायचं काय, आता बंदिस्त ठेवू नका सर, बाहेर सोडलं तर मुंगूस आहे, घार आहे, कावळा आहे, त्यासोबत इतर पक्षी येतं, बहिरी ससा नाही सर, तिथं रानमांजर आहे, रानबोका आहे, रानकुत्रा आहे, त्यासोबत सर मुंगूस तर आहेच ना, मग एवढ्याच्या तावडीतून लहान पक्षी कसे वाचवायचे? यासाठी एक उपाय सांगतो. काय करायचं, एक खड्डा खोदायचा, त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला काय करायचं, उकरडा तयार करायचा. उकरडा म्हणजे आता 2-3 ट्रॉली शेणखत आणायचा आणि त्याच्यामध्ये काय करायचं, हे कुजलेलं शेणखत टाकायचं. असे 4-5 उकरडे तयार करा छोटे छोटे. मग काय करायचं, आता उकरडा तुम्ही तयार केला, एक्झाम्पल द्यायला बरं काय, एक 5 बाय 5चा उकरडा तयार केला, असं सगळीकडून त्याला मस्त हिरवी नेट लावली, इकडून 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 इकडून, आणि वरून तुम्ही काय करा हिरवी नेटच लावा. तर ही एक तर स्वस्त बसेल आणि याच्यामध्ये तुम्ही पिल्ले सोडले तर फायदा काय होणार सांगतो. पिल्लं काय करणार, उकिरड्याला उकरणार, उकरल्यामुळे त्यांना किडे मुंगे आळी गांडूळ हे मिळणार, खाद्य त्यांना मिळाले, आपला खाद्य खर्च कमी व्हायला. आणि तुम्हाला सांगतो यामुळं कोंबडीचे पिल्लं आपापसात भांडत नाहीत, आपापसात झगडत नाहीत, एकमेकाला टोचा मारत नाहीत. मला सांगा, टोचा मारल्या नाही तर मग पिल्ले एक्सपायर होतील का?
100% नाही. मग किती सोपं सोल्युशन आहे मित्रांनो. तुम्ही टरबुजाचा वापर करा, काकडीचा करा, खरबुजाचा करा, टोमॅटोचा करा. त्यासोबत असे 4-5 उकरीडे तयार करा. 5 बाय 5च्या उकरीड्यामध्ये 200 पिल्लं सोडून द्या. प्रयोग करून बघा मित्रांनो, याचा 101% रिझल्ट मिळणार. आणि थोडंसं काय करा मित्रांनो, त्या उकरीड्याला ओलसर पाण्यानं भिजवत चला. 50 लिटर पाण्यामध्ये 1 किलो गूळ, 1 किलो बेसन टाकून त्याला शिंपडून घ्या. त्याने खूप जबरदस्त या ठिकाणी फायदा होतो. या पद्धतीनं काम केलं तर तुम्हाला सांगतो 101% आपल्या फार्मवर टोचा मारण्याची समस्या दूर होईल. एकही पिल्लू आपापसात झगडणार नाही. आणि चुकून मुकून जर भांडणं झाले, चुकून मुकून जखमा झाल्या तर एक विनंती करतो की एकदा रक्त काढलं पिल्लानं तर ते त्याला मारून टाकल्याशिवाय शांत बसत नाहीत. म्हणून ह्या पिल्लांना जे जखमी आहेत, रक्त निघाले त्यांना बाजूला करा, हळद वगैरे लावा, 2 दिवस वेगळं ठेवा. मग ते तंदुरुस्त झाले की त्यांना या पिल्लांसोबत सोडून द्या, काही टेन्शन नाही. या पद्धतीनं उपाययोजना करा. मला वाटते मी तुम्हाला सर्व दृष्टीनं सर्व पद्धतीनं परफेक्ट या ठिकाणी सांगितले. आणि अनुभवाचे बोल डगापेक्षा खोल म्हणतात, त्या पद्धतीने याचा वापर करा मित्रांनो. झिरो बजेटमध्ये तुमचं सगळं सोल्युशन निघून जाईल. कुणी महागडं औषध देते त्याचा वापर तुम्ही करत असाल तर एक तर विनाकारण आपण खर्च वाढवतात, विनाकारण वाढवू नका. आणि प्लीज कोंबडीच्या लहान पिल्लांची चोच या ठिकाणी कट करू नका. तर मित्रांनो, या संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत असतो. या संकल्पनांचा वापर करून 100% आपण आपले लहान जे पिल्लं आहे त्यांना एक्सपायर होण्यापासून, टोचा मारण्यापासून, जखमी होण्यापासून या ठिकाणी वाचवू शकतात. त्यामुळं ही उद्याची आपली बॅच आहे, हे आपलं उद्याचं भविष्य आहे, यांना मजबूतीनं आपल्याला या ठिकाणी रोखणं, राखणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपलेही लहान पिल्लं या ठिकाणी टोचा मारीत असतील, एकमेकाला जखमी करून एक्सपायर करत असतील तर या उपायाचा वापर करा. 100% तुम्हाला या ठिकाणी सोल्युशन मिळणार. हे उपाय मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत असतो. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की बघा, कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर कुणाच्या तरी मार्गदर्शनामध्ये समोर जाणं भाग आहे. मी म्हणत नाही माझंच घ्या, कुणाचंही मार्गदर्शन घ्या, पण 1-2 दिवसाच्या ट्रेनिंगनं काहीच साध्य होणार नाही. तुम्हाला सर्व दृष्टीनं सर्व परीनं समजावून सांगणारा व्यक्ती या ठिकाणी पाहिजे. यामुळं मी तुम्हाला ट्रेनिंग देण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला माझी ट्रेनिंग पाहिजे असेल तर तुम्ही एकच काम करा, 8421826262वर कॉल करा. लखन सर आहेत, त्यांना म्हणा आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचे. ते मग तुम्हाला म्हणतील व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. एवढं तुम्ही केलं की तुम्हाला तुमच्या या ठिकाणी ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन करण्यात येईल व जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन करण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला जे आहे मित्रांनो 500 रुपये फीस भरायची. कशी?
तर तुम्हाला तुम्ही पत्ता वगैरे टाकला की तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल, जो असणार आहे 8265088460. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी जे तुम्हाला एक आधार पाहिजे तो आमच्याकडून मिळेल आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. शेवटी तुमची इच्छा आहे, मी काय बळजबरी करणार नाही. तुमची इच्छा असेल आमच्यासोबत समोर जाऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर तात्काळ संपर्क साधा 8421826262वर. आणि बऱ्याच जणांना या ठिकाणी लहान पिल्लं पाहिजेत कोंबडीची, इन्क्युबेटर मशीन पाहिजे, तर तुम्ही संपर्क साधू शकता 8421826262वर लखन सरांना. तर मित्रांनो, याबरोबरच आपण मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी जिल्ह्या जिल्ह्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता, ते देखील मोफत. आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत तुम्हाला सामील व्हायचा असेल तर एकच काम करा मित्रांनो. काय काम करायचे तर तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतः नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. बस एवढं पाठवले की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे मित्रांनो तुमची आपापसात ओळख होईल आणि तुमच्या बऱ्याच समस्येचे या ठिकाणी सोल्युशन निघून जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? ही समस्या भरपूर जणांना असू शकते, तर या समस्येचं सोल्युशन तुम्ही जर केलं तर त्याचा काय परिणाम झाला किंवा काय समस्या असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक शेअर करा. त्याचबरोबर तुमचं सबस्क्राईब राहिलं असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटेल टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.